अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर खूप खूप असं स्वागत आहे. तर मला बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं असतं की सोनलताई, आम्ही खूप साऱ्या सेवा करतो पण आम्हाला या सेवांचं फळच मिळत नाही किंवा स्वामी आमच्यावर नाराज आहेत की काय हे आम्हाला माहिती नाही. श्री दत्तगुरू महाराज आमच्यावरती नाराज आहेत की काय हेही आम्हाला माहिती नाही. कारण आम्ही गाणगापूरला जातो, आम्ही अक्कलकोटला जातो, आम्ही dindoriला जातो, आम्ही वेगवेगळ्या मठांमध्ये जाऊन वेगवेगळ्या केंद्रांमध्ये जाऊन आम्ही स्वामींची सेवा करतो. आम्ही तेथे जाऊन आम्ही पारायण करतो. त्याचप्रमाणे आम्ही श्री दुर्गा सप्तशती पाठ करतो. आम्ही जे नवर नवरात्री आहे त्या नवरात्री पण पाळतो. त्याचप्रमाणे आम्ही अकरा गुरुवारचं व्रत केलं. त्याचप्रमाणे ताई आम्ही जे आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपलं स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचेही तीन अध्याय रोजचे वाचन करत आहोत. गुरुचरित्राचीही पारायणं आम्ही करत आहोत. आमची एकवीस एकवीस पारायणं झालीत. आम्ही नित्यसेवा रोज करत आहोत. कोणतीही सेवा आम्ही स्किप करत नाही. सर्व काही आम्ही स्वामींचं करत आहोत. आम्हाला केंद्रातनं जसं सांगितलं जाईल त्याप्रमाणे आम्ही देवांना तेथे तेथे जाऊन अभिषेक करत आहोत. साड म्हणजे आपण जे म्हणतो ना, पर अगदी प्रत्येक आणि प्रत्येक सेवा आम्ही करत आहोत. शास्त्रशुद्ध पद्धतीने जी होईल आमच्याकडनं ती सर्व सेवा करत आहोत. आम्ही घरातही देवांची सेवा करत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊनही देवांची सेवा करत आहोत. तरी आमच्यावरती स्वामी आई का प्रसन्न होत नाही? आमच्यावरती स्वामी आई आम्हाला फळ का देत नाही? स्वामी आई आमच्यावरती नाराज आहे का? हे प्रत्येक आणि प्रत्येक स्वामी भक्ताचं म्हणणं असतं. कसं असतं स्वामी भक्तांनो, काही वेळेस स्वामी आपल्यावरती पटकन प्रसन्न होतात, पण याचीही कारणं आहेत. याची कारणं आहेत. आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत की हे जर पाच गुण आपल्यामध्ये असतील किंवा या पाच व्यक्तींमध्ये जर असे पाच जर गुण जर असतील तर त्या घरामध्ये किंवा त्या व्यक्तीवरती स्वामी माऊली श्री स्वामी समर्थ महाराज आपली स्वामी आई कधीही प्रसन्न होणार नाही आणि त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही नांदणार नाही. तुम्ही अगदी लोटांगण घाला, अगदी लोळणं घ्या, तुम्ही कंटिन्यू नामस्मरण करा, तुम्ही कितीही पारायण करा, कितीही ठिकाणी जाऊन देव देव करा, तरीही तुमच्यावरती स्वामी आई प्रसन्न होणार नाही. कारण तुमच्यामध्ये हे जर पाच जर गुण जर असतील तर तुम्ही कितीही काहीही केलं तरी स्वामी आई तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्यामध्ये बदल करावे लागतील आणि तुमच्यामध्ये हे जे पाच गुण आहेत तर त्यांना तुमच्यापासून दूर लोटावं लागेल, तर स्वामी आई तुमच्यामध्ये क्षणात प्रसन्न होईल. आणि हे शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का सांगते, कारण हे अनुभवलेले शब्द आहेत. मी असंच व्हिडिओ बनवत नाही. जे मी मला अनुभव येतात, जे मी अनुभवलं आहे ते मी तुम्हाला अगदी बेंबीच्या देठापासून एकदम तळमळीने तुम्हाला सांगत आहे. कारण मी माझ्या अनुभव जे आहेत त्या अनुभवावरून तुम्हालाही ते अनुभव यावेत, तुमच्याही आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकटे, तुमच्याही मागची जी पीडा आहे, जे नजरदोष आहेत, एखाद्याचे लग्न जमत नाही किंवा असंख्य असे प्रॉब्लेम असतात, घरात कंटिन्यू दुःख आहे, मुलांची चिडचिड आहे, मुलं अभ्यास करत नाहीत, आपला नवरा ऐकत नाही, घरामध्ये लक्ष्मी येते पण लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी कुठे जाते हे समजत नाही, असे असंख्य असंख्य प्रश्न असतात. आणि या प्रश्नावरती नक्की काय करायचं, आपण एवढी सेवा करून आपल्याला फळ का नाही भेटत आणि ते आपल्यामधले अवगुण कोणते आहेत, वाईट गुण कोणते आहेत, ते गुण असल्यामुळं आपण एवढी सेवा करूनही आपल्याकडे लक्ष्मी लक्ष्मी माता का येत नाही आणि आलेली लक्ष्मी माता टिकत का नाही, आपला नवरा आपला ऐकत का नाही आणि आणि एवढी सेवा करूनही श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यावरती प्रसन्न का नाही होत. याचं एक नाही एक नव्हे तर पाच कारणं मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपण असे छान छान जे जे व्हिडिओ बनवणार आहोत ते व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल आणि तुमच्या घराचंही सोनं होईल. खरं आहे मित्रांनो, खरंच आयुष्याचं सोनं जर करायचं असेल तर स्वामी आईचा मार्ग कधीही सोडू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. वाईट गुण कोणते आहेत? सर्वात महत्त्वाचा आणि पहिला गुण सर्वात महत्त्वाचा आणि पहिला गुण जर म्हटलं तर आपण ज्यावेळेस स्वामी आईची सेवा करतो, ज्यावेळेस आपली पारायणे चालू असतात, ज्यावेळेस आपली नित्यसेवा चालू असते, ज्यावेळेस आपण वेगवेगळे पाठ करतो, वेगवेगळी पारायणं करतो, त्यावेळेस मनामध्ये कोणतीही वाईट कल्पना आणायची नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला एक माहिती असेल की ज्यावेळेस आपण स्वामी सेवा करत असतो, स्वामी नेहमी म्हणते आपल्या जिभावर जिभेवरती सरस्वती माता वसलेली असते. त्याच्यामुळं कसं आहे, सरस्वती माता नेहमी म्हणते नेहमी चांगलं बोला, कारण आपण इतरांविषयी जर चांगलं जर बोललो तर आपलंही नेहमी चांगलंच होतं आणि आपल्यालाही कोणतेही प्रॉब्लेम येत नाहीत, आपल्याही आयुष्याचं सोनं होतं. म्हणजे कसं आहे, आपण पारायण करतोय, आपण आता पारायण वाचतोय, मध्येच आपल्या मनामध्ये विचार येतो, अरे ही काय करत असेल, ही तिच्याविषयी काय बोलली असेल, ही माझ्याविषयी काय विचार करत असते, तिचं काय चाललं असेल, तिचं बाबा हे न हे असं नव्हतं व्हायला लागत, तिचं ते तसं नव्हतं व्हायला लागत. म्हणजे आपल्यामध्ये हे असंख्य जे विचार येतात, हे विचारांना आधी दूर लोटा, हे विचारांना आधी दूर लोटा. कुणाचाही काही विचार करू नका, फक्त आणि एक फक्त म्हणा की सर्वांचंही स्वामी आई चांगलं कर आणि त्या पाठोपाठ माझंही चांगलं होऊ दे. ही सर्वात महत्त्वाचं पहिला गुण. दुसरा गुण जर म्हटलं तर आपण काय होतो, आपण दोन तीन तास पारायण करतो, एकखट्टी बसतो, आपलं जे वाचन आहे, जे नित्यसेवा आहे ती करतो. त्याच्या त्याच्यानंतर ना आपण परत मित्रमैत्रिणींमध्ये जातो, गेल्याच्या नंतर ना हा याने हेच केलं, तो तसाच, त्याची वृत्ती तेच, तो याव करतो, त्याचं चांगलं नव्हतं व्हायला लागत, त्यात तो असा आहे ना, मग त्याचं हे योग्य नव्हतं व्हायला लागत, त्याने उगाचच हे केलं, तो व्यक्ती असाच आहे, तो वाईटच आहे. म्हणजे ही जी निंदा नालस्ती आपण करतो ही ही खूप आणि खूप वाईट गुण आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपली केलेली सेवा सर्व शून्यामध्ये समर्पित होते. आपली सेवा सगळी शून्य होऊन जाते. त्याच्यामुळं आपण ज्यावेळेस पारायण करतो, ज्यावेळेस नित्यसेवा करतो, त्यावेळेस कुणाचीही निंदा नालस्ती करायची नाही. दुसरा गुण हा आहे हा आहे. तिसरा गुण जर म्हटलं तर भरपूर सारी सेवा करतो, देवांना भरपूर ठिकाणी जातो, नको नको तितकं देवदेव करतो, तिथं जाऊन दानधर्म वगैरे सर्व काही करतो आणि घरी येऊन घरी येऊन आईबापांचा अपमान करतो, आई वडिलांना गलिच्छ शब्दामध्ये वर्च वाच्यता करतो. त्याचप्रमाणे आई वडिलांचा पदोपदी अपमान करतो. तुला कळत नाही का आई, पप्पा तुम्हाला कळत नाही का, बाबा तुम्हाला कळत नाही का, आम्ही सांगतोय तेच खरं. म्हणजे मीपणा मिरवणे, आई वडिलांचा पदोपदी अपमान करणे, त्यांना गलिच्छ शब्दात वक्तव्य त्यांच्याबरोबर करणे आणि वेळोवेळी त्यांना अपमानास्पद वागणूक देणे, हा तिसरा महत्त्वाचा गुण. हा जो दुर्गुण आहे हा पहिल्यांदा दूर लोटा. आई वडील हे पहिले देव असतात आपले, त्याच्यामुळे त्या आई वडिलांना पहिल्यांदा उठल्यावर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर न पहिलं देवांच्या आधी जरी साष्टांग नमस्कार केला तरी अतिउत्तम, झोपण्याच्या पूर्वी एकदा साष्टांग नमस्कार केला तरी अतिउत्तम. स्वामी आपल्याला हेच सांगते, आधी दैवत कोण? आई आणि वडील, आणि दुसरे दैवत स्वामी आई. कसं आहे, ज्यांचं कोणीही नाही, ज्यांना कोणीही नाही त्यांना स्वामी आई आहे. पण पण जिवंत आईबाप जर घरी असेल तर त्यांना नेहमी नेहमी साष्टांग नमस्कार करा. पहा, तुम्ही घरातून बाहेर पडताना फक्त आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन पडा आणि आईवडिलांचं फक्त एक आशीर्वादाची थाप, डोक्यावरती हात आणि पाठीवरती थाप असू द्या, तुमचं प्रत्येक प्रत्येक कार्य पूर्णत्वास जाणार म्हणजे जाणार. ही स्वतःची अनुभूती आहे, म्हणून तुम्हाला एवढी तगमगीने सांगत आहे. आणि आता झाले तीन. चौथा जर सांगायचं म्हटलं तर चौथं जर म्हटलं तर अन्नपूर्णेचा अपमान, अन्न अन्नपूर्ण जी माता आहे तिचा अपमान. आता तुम्ही म्हणा ताई कसं, आमच्या घरात तर अन्न अन्नपूर्ण माता आहे, अन्नपूर्ण मातेचा आम्ही व्यवस्थित असं सर्व शास्त्रोक्त पद्धतीने सगळी पूजाविधी वगैरे करत आहे, तिचा आमच्याकडनं काही अपमान होत नाही. नाही भगिनींनो, असं नाही. कसं आहे, आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं शिजवावं, जेवढं खायचं आहे तेवढंच ताटात घ्यावं, जेवढं पोटाला पाहिजे, भले एक घास कमी खा पण एक घास वाया घालू नका. कारण कितीतरी कितीतरी आजच्या आजच्या युगामध्ये कितीतरी लोक उपाशीपोटी झोपत आहेत, कितीतरी पशुपक्षी विना अन्नपाण्याचे फिरत आहेत इकडं तिकडं. म्हणजे कसं झालेलं आहे, आधुनिक युग आहे, सगळं काही सगळं काही I T कंपन्या, या त्या कंपन्या, सगळ्या कंपन्यांमुळं सगळं पु सगळं काही म्हणजे मला सांगायचं आहे, इतकी तगमग माझी आहे ना. आपण पाहतो आपण पाहतो निसर्ग राहिलेला नाही आहे, पहिल्यासारखी जंगलं राहिलेली नाहीत, पशुपक्ष्यांना खायला अन्न वगैरे उरत नाही. जे तुमचं उरेल ते टेरेसमध्ये ठेवा, भात ठेवा टेरेस टेरेसमध्ये टेरेसवरती नेऊन ठेवा. तुमची बाल्कनी असेल बाल्कनीमध्ये ठेवा, पशुपक्ष्यांना खायला घाला. आ हे करा, गाई गुरे वगैरे जर असतील तर त्यांना खायला घाला. आणि कसं आहे, तुम्हाला आवश्यक आहे तेवढेच हे करा. अन्न आपण काय करतो, हा बाबा थोडं जास्त केलं म्हणजे एखादं पाहुणं रावळं आलं तर खाऊन जाईल, नाही जर आलं तर नवीन बनवा, नवीन त्यांना खाऊ घाला. पण आपण जास्त बनवले शिळं तर आपण खाणार नाही, पण ते सॉरी मग ते उगाचच जाते डस्टबिनमध्ये, उगाचच आपण कचऱ्यामध्ये फेकतो.
हा आहे अन्नपूर्णा मातेचा अपमान. असं प्लीज कृपया करून असं करू नका. महिला भगिनींना एक विनंती आहे, थोडासा त्रास होईल, कोणी पाहुणे वगैरे जर आले तर पुन्हा आपल्याला स्वयंपाक करावा लागेल, ते परवडेल, पण अन्नपूर्णा मातेचा अपमान होणार नाही. आणि पाचवा आणि शेवटचा महत्त्वपूर्ण असा वाईट गुण आणि दुर्गुण जर म्हटलं तर ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो, ज्या घरात स्त्रीला वाईट वागणूक दिली जाते, ज्या घरामध्ये स्त्रीचा क्षणोक्षणी अपमान केला जातो, प्रत्येक वेळेस वेळेस तिला सांगितलं जातं की नाही तू वाईट आहे, तू हे करूच शकत नाही, तुझ्याकडनं हे होणारच नाही आणि तू आजपर्यंत काय केले, तू काहीच करू शकत नाही, तुझं कुठंच काहीच होऊ शकत नाही. हे ज्या घरात बोललं जातं, ज्या घरात बोललं जातं त्या घराच्या अक्षरशः उंबरठ्यावरती जरी देवी पाऊल जर टाकणार असेल, लक्ष्मी माता जर पाऊल जर टाकणार असेल तर आणि तिथे जर तिला जर दिसलं की बाबा ह्या स्त्री शक्तीचा इथं अपमान होत आहे, ह्या महिलेचा इथं अपमान होत आहे, तर आई तिथूनच काढता पाय घेते आणि तिथूनच जिथं हसतं खेळतं कुटुंब आहे, जिथं महिला महिलेला जिथं स्त्रीला अगदी खांद्याला खांदा लावून समसमान अशी वागणूक दिली जाते, जिथं स्त्री कंटिन्यू हसताना दिसते त्या घरात लक्ष्मी माता नेहमी वास करते. मित्रमैत्रिणी मैत्रिणींनो, स्वामी भक्तांना तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, आई असू, बहीण असू, सासू असू, सून असू, त्याचप्रमाणे कुणाची ना कुणाची ती आई, बहीण, भगिनी असते, ती तुमच्या घरात घरदार वगैरे सोडून येते, त्यावेळेस ती कुणाची तरी पत्नी होते, कुणाची तरी सून होते, कुणाची तरी नणंद होते, कुणाची तरी भाऊजाई होते, तर कुणाची तरी आई होते, कुणाची तरी आजी होते, कुणाची तरी पणजी होते. तिला बिचारीला कधीच दुखवू नका. कारण कसं असतं, ज्यावेळेस लहान वयात असते त्यावेळेस सर्वांची लाडकी असते, पण ज्यावेळेस ती वृद्ध वयामध्ये जाते, ज्यावेळेस ती वृद्ध वयामध्ये जाते त्यावेळेस तिचा सर्वजण तिरस्कार करतात. तर हा तिरस्कार करू नका. कुणाच्या रूपानं आई येईल, कुणाच्या रूपानं आई येईल आणि कुणाच्या रूपानं आपली परीक्षा घेणे आपण सांगू शकत नाही. म्हणून सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, प्रत्येक स्त्रीला तू हे करू शकतीस, you can do it, फक्त एवढं म्हणा. ती महिला ती महिला तुमच्या खांद्याला खांदा देऊन पुढे जाणार. आणि जर चुकत जर असेल तर नाही, तू इथं चुकतीये, तू असं कर म्हणजे तू पुढं जाशील, तू तसं कर म्हणजे असं होईल. तिने साधी भाजी जरी केली ना तरी पण कौतुक करा की हा बाबा आज खूप छान भाजी बनवली. ती अजून आनंदाने, अजून उत्साहाने दुसऱ्या दिवशी तुमच्यासाठी भाजी नव्हे तर अजून काहीतरी गोडाधोडाचं करेल. पण तिने किती कष्टाने केली तरी पण आपण नाक मोडून काय ती व्यवस्थितच नाही झाली, तुला नाही जमतच नाही, आईच छान करते, आजीच छान करते, असं जर केलं तर त्या बिचारीने बिचारीने अर्धा एक तास चुलीपुढे गॅसपुढे उभं राहून ती तुमच्यासाठी केलेली असती. तिचा कुठेतरी आहे ना, तुम्ही तिला कुठेतरी असं दाखवून देत चला की हो तू छान केले, तू आज छान दिसती. रोज तुम्ही फक्त असं थोडं जरी बोललं तरी तिला एक उभारी येते. त्या बिचारीला असं वाटतं की हो बाबा माझं आज कौतुक केलं. ती तुमच्या एवढ्याशा एवढ्याशा स्तुतीने ती तिला गगन पूर्ण आकाश अगदी असं ठेंगणं झाल्यासारखं वाटतं. म्हणून कसं आहे, सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्त्री शक्तीचा मान सन्मान करत चला. पहा तुमच्या घरात लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि एक हजार एक टक्का मी तुम्हाला सांगते, तुमच्या घरात श्री स्वामी समर्थ महाराज कसे प्रसन्न होत नाही ते मला सांगा. मी व्हिडिओ बनवणं सोडून देईन, कारण माझा अनुभव आहे. ज्या घरात स्त्री स्त्री हसत असते, ज्या घरात महिला हसत असतात, त्या घरात लक्ष्मी माताही हसत येते आणि कधीही लक्ष्मी माता तिथून जात नाही. लक्ष्मी माता अखंड तिथे वास करते. हा स्व अनुभव आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे सांगितलेले दुर्गुण आहेत, अवगुण आहेत, वाईट गुण आहेत ते तुमच्यातनं काढून ठे काढून टाका. स्वामी आई तुम्ही फक्त आर्त हाक मारा, स्वामी आई तुमच्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि हा माझा अनुभव आहे. आणि चला, झालेली सेवा पुन्हा एकदा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.